मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
सामाजिक कार्यकर्ते श्री दिनकर दादा कांडेकर व माजी नगरसेविका सौ हेमलता दिनकर कांडेकर यांच्या निवासस्थानी परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांची सदिच्छा भेट. आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या निधीतून प्रभाग क्रमांक नऊ मधील श्रमिक नगर येथील स्वामी समर्थ केंद्रातील सभामंडपाच्या लोकार्पण सोहळा परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. यावेळी प्रभाग क्रमांक नऊच्या माजी नगरसेविका सौ हेमलता दिनकर कांडेकर व सामाजिक कार्यकर्ते श्री दिनकर कांडेकर यांना गुरुमाऊलींना आपल्या निवासस्थानी येण्याचा आग्रह धरला. गुरुमाऊलींनी तात्काळ होकार दिला आणि कार्यक्रम संपल्यानंतर थेट गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे हे कांडेकर कुटुंब यांच्या निवासस्थानी पोहोचले. कांडेकर कुटुंबातील श्री दिनकर कांडेकर, सौ हेमलता दिनकर कांडेकर, कमलेश कांडेकर यांनी गुरुमाऊलींचा सत्कार केला व पूजन केले. गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे हे आमच्या निवासस्थानी आल्याने आम्हाला फार आनंद झाल्याच्या भावना कांडेकर कुटुंबियांनी व्यक्त केल्या. यावेळी माजी महापौर दशरथ अप्पा पाटील, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, श्री प्रेम दशरथ पाटील, सविता करण गायकर यांच्यासह परिसरातील नागरिक यावेळी उपस्थित होते.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.